Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पार्टीचे कार्यकर्ते मुंबईसाठी रवाना. सविस्तर वृत्त असे की दिनांक 1 जुलै 2025 रोजी मंगळवार वेळ दुपारी 4 वाजता NSCI dome Worli, Mumbai येथे महाराष्ट्र राज्य परिषद अधिवेशन व प्रदेश अध्यक्ष निवडसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभागी होण्याकरिता पुसद जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते माननीय श्री नितीन भाऊ भुतडा साहेब, पुसद व यवतमाळ जिल्हा समन्वयक भारतीय जनता पार्टी डॉक्टर सौ आरतीताई फुफाटे, जिल्हा अध्यक्ष पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद ते मुंबईसाठी कार्यकर्ते रवाना झाले. त्यामध्ये जिल्ह्यातील सरचिटणीस, जिल्ह्यातील मंडळ अध्यक्ष, मंडळ सरचिटणीस आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पुसद जिल्हा. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.